असे म्हणतात की आपले जे माइंड आहे ना ते एक सुपीक माती आहे आणि आपले जे विचार आहे ना ते एक उत्कृष्ट दर्जाचे बियाणे बी. म्हणून आपण जे विचार करतो ना तसंच व्हायला लागतो शेवटी. काही लोकांना सवय असते मस्करीमध्ये असं बोलायची, मला बरं वाटतच नाही, बरंच वाटणार नाही. काही लोकांची सवय असते माझ्याकडे पैसेच नाही, पैसेच नसतात त्यांच्याकडे कधी. काही लोक म्हणतात मी ना नेहमी आजारी असतो किंवा असते, नेहमी आजारी असणार साधारण. म्हणजेच काय, तुमचे विचार. म्हणून मजाकमध्ये सुद्धा किंवा मस्करीमध्ये सुद्धा कधीही असे शब्द वापरू नये, कारण जे आपण विचार करणार, जे बोलणार तेच घडणार. म्हणजेच काय, पेरावे ते उगावे. म्हणजेच जे आपण पेरणार, विचार जे पेरणार आपण या माइंडमध्ये, बरोबर आहे, तेच उगवणार. मग यासाठी हे विचार करा की आपण काय विचार करतोय. मस्करीमध्ये पण करू नका असं काही. बऱ्याच लोकांना सवय असते इतर लोकांची आपुलकी मिळवण्यासाठी, नाही का, दया म्हणतो ज्याला आपण, ते नेहमी काय करतात, खोटं बोलतात, पण एक्झॅक्टली तसेच होऊन जातं त्यांचं. बरेच लोक असतात की नाही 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 कोणी मला रिस्पेक्ट करत नाही, नाही करणार, कोणी घरातलं मला जीव लावत नाही, नाहीच लावणार. कारण तुम्ही काय म्हटलं युनिव्हर्सला, या गोष्टी तुम्ही सेंड केलेत तेच म्हणणार तुम्हाला. म्हणून विचार करताना हे बघा की नेमका आपण काय विचार करतो. म्हणजेच आपल्या या सुपीक मातीमध्ये, आपल्या या माइंडमध्ये जे विचार तुम्ही रोवतायत ते विचार करून रोवा साधारण. एक्झॅक्टली काय हवं आहे ते दाखवा. दाखवा नेहमी ना, मी खूप आनंदी आहे, माझ्याकडे सर्व काही आहे, त्यासाठी मी धन्यवाद म्हणतो किंवा म्हणते, हे बोला साधारण. बघा तुम्ही लगेच चमत्कार घडेल.